नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भिवंडी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीतूनच तिकीट मिळणार या विश्वासासह जिजाऊ संघटना पॅड बांधून तयार. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजत असतानाच भिवंडी लोकसभामध्ये भाजपचे कपिल पाटील यांच्या विरोधात महाविकास आघाडीतून कोणाची वर्णी? सद्यस्थितीत जिजाऊ संघटनेचे सर्वेसर्वा श्री निलेश सांबरे मात्र महाविकास आघाडीतून उमेदवारी तिकीट मिळण्यास मोठ्या प्रमाणात आशावादी दिसत असून त्यासंदर्भात भिवंडी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतून मलाच तिकीट मिळणार अशा आशयाची पोस्ट प्रसार माध्यम व सोशल माध्यमांवर जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी टाकली आहे. याबाबत आमचे रिपोर्टर शिवाजी राऊत यांनी जिजाऊ संघटनेचे भिवंडी समन्वयक पंकज पवार यांच्याशी केलेली बातचीत. वार्ताहर शिवाजी राऊत, भिवंडी सिनियर रिपोर्टची रिपोर्ट.
आलेल्या आहोत जिजाऊ संस्थेच्या कार्यालयात. काल दोन दिवस आपण बघतो कॅम्पेन चालू आहे की जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय निलेश सांबरे साहेब यांना आय काँग्रेसकडनं तिकीट मिळते अशी जवळजवळ सगळीचकडं बोंब फुटलेली आहे. मात्र याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी आपण आलेलो आहोत जिजाऊ संस्थेचे स समन्वयक, भिवंडी समन्वयक पंकजी पवार यांना स्वतः आपण त्यांना विचारणार याबाबत काय माहिती नक्की.
सर्वप्रथम मी न्यूज ट्वेंटी एट मराठीचं आभार मानेन की त्यांनी या इथे जिजाऊच्या कार्यालयाला भेट दिली, जिजाऊ संस्थेच्या उपक्रमांविषयी जाणून घेतलं. भिवंडी लोकसभा या मतदारसंघामध्ये निलेशजी सांबरे साहेब निवडणूक लढवण्याची त्यांनी पहिल्यापासून इच्छा दाखवली आणि त्या पद्धतीने सर्वांनी कामसुद्धा सुरू केलेलं आहे. जवळपास सहा विधानसभा असलेला हा मतदारसंघ या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याकरता आमचं कॅम्पेन सुरू आहे. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून निलेशजी सांबरे साहेब व जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था काम करते. प्रत्येक गोरगरीब रुग्णांपर्यंत पोहोचण्याचं काम करते, प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचण्याचं काम करते आणि समाजातील जो जो घटक गरीब आहे, वंचित आहे, शोषित आहे त्या प्रत्येकाला न्याय देण्याचं काम जिजाऊ संस्था करत आहे.
पण आप्पा लढवणार नक्की ठरलंय, पण त्या कोणत्या चिन्हावर किंवा कोणत्या पक्षाकडून लढ लढवणार आहे?
नक्कीच काल रात्री सांबरे साहेबांनी त्या संदर्भात आम्हाला सुतोवाच दिलेला आहे, सर्व जनतेला सुतोवाच दिलेला आहे की काँग्रेस पक्षाकडून आपल्याला उमेदवारी जाहीर होत आहे आणि त्या पद्धतीने सांबरे साहेबांनी कालच सुतोवाच केले आणि ती जर निवड काँग्रेस पक्षाकडून जर जाहीर झाली तर नक्कीच अजून मजा येईल काम करायला आणि मतदारांपर्यंत अजून चांगल्या पद्धतीने आपल्याला पोहोचता येईल.
धन्यवाद पंकजजी. आपण बघितलं, पंकजजींनी सांगितलं की या मतदारसंघामध्ये काँग्रेसकडून जर तिकीट मिळालं तर सांबरे साहेबांना तर निश्चितच काम करण्यासाठी मजा येईल आणि मला वाटतं जवळजवळ ते विजयी होतील अशी त्यांची जवळ त्यांच्या चेहऱ्यावरून आपण पाहतोय की निलेशजी सांबरे हे विजय होतील आणि कपिल पाटलांचा पराभव होईल असं त्यांच्या मनात वाटतंय. मागच्या इलेक्शनचा अनुभव खूप वाईट आहे, कारण याच मतदारसंघामध्ये कुणबी सेनेचे सेनाप्रमुख विश्वनाथजी पाटील उभे होते, त्यांचा दारुण पराभव झाला होता. आणि खास करून या दोन मतदारसंघ भिवंडी पूर्व आणि भिवंडी पश्चिम या मतदारसंघामध्ये जे आपण बघितलं ती परिस्थिती फारच भयानक होती. मात्र तुम्ही या मतदारसंघामध्ये कशी बांधणी केलेली आहे?
नक्कीच भिवंडी पूर्व आणि पश्चिम गेल्या पाच वर्षापासून जिजाऊ संस्था निलेशजी सांबरे साहेब स्वतः या मतदारसंघामध्ये कार्यरत आहेत. जवळपास पाचशेहून अधिक आरोग्य शिबिरे या मतदारसंघात झालेली आहेत. बारा हजार रुग्णांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन झालेले आहे. हे आपण कार्यालय बघत असाल, इथे किती ग-, गर्दी असते, राबता असतो. या कार्यालयाच्या माध्यमातून पंधरा ते सोळा हजार लोकांचं रेशनिंग कार्ड असेल, विधवा पेन्शन असेल, अपंग पेन्शन असेल, पॅन कार्ड असेल, ई श्रम कार्ड असेल, अशा विविध योजनांचा लाभ या कार्यालयातून दिलेला आहे. त्याबरोबरच मेहंदी क्लास असेल, शिलाई क्लास असेल, ब्युटी पार्लर क्लास असेल, इंग्लिश स्पीकिंग क्लास असेल, असे पंधरा ते सोळा हजार मुलींना आपण या भिवंडी शहरामध्ये त्याचा लाभ दिलेला आहे. त्याचबरोबर दिव्यांग बांधव असतील आपले, मागच्या महिन्यात मागच्या आठवड्यातच आपला ऐंशी दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर दिल्या. या भिवंडी शहरात राहणाऱ्या हजारो दिव्यांग बांधवांना वस्तू स्वरूपात असेल, त्याचबरोबर पेन्शनच्या स्वरूपात असेल, विविध योजनांचा लाभ दिलेला आहे. विश्वनाथ पाटील साहेब ज्यावेळी उभे होते त्यावेळी परिस्थिती वेगळी होती. साहेब अपक्ष उभे होते आणि या भिवंडी शहरामध्ये त्यांचा बूथही लागलेला नव्हता, परंतु आज परिस्थिती वेगळी आहे. या सहाशे चार पोलिंग आहेत आणि या प्रत्येक पोलिंगवर निलेशजी सांबरे साहेब ज्या पक्षाकडून असतील त्या पक्षाचा पोलिंग बूथ असेल आणि या भिवंडी शहरातून कमीत कमी दीड ते दोन लाख मताधिक्य, अधिकचं मताधिक्य सांबरे साहेबांना असेल.
पण भिवंडी मतदारसंघामध्ये काँग्रेसमधून लढ लढत असताना एकही आमदार नाही काँग्रेसचा आणि पूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये एकही आमदार नाही, तरी सुद्धा तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे?
भिवंडी शहरामध्ये सांबरे साहेबांनी जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून जे काम उभारलेलं आहे त्या कामाला लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. तुम्ही कुठलाही भिवंडी शहरातला सर्वे घ्या, आत्ताच झालेले चार पाच चॅनलवरचे सर्वे घ्या, त्या प्रत्येक सर्वेमध्ये भिवंडी शहरामध्ये निलेशजी सांबरे साहेबांचंच नाव येते आणि निलेशजी सांबरे साहेबांना तीन लाख प्लस मतं या भिवंडी पूर्व आणि पश्चिम दोन्ही विधानसभेतून मिळणार आहे.
धन्यवाद पंकजी, आपल्याला लाख लाख शुभेच्छा आमच्याकडून सुद्धा. आणि मी Shivaji Raut, India news twenty एटसाठी भिवंडी.